पुणे जिल्ह्याच्या दौंड शहरातील सम्राट नगर परिसरात तब्बल 20 वर्षांपासून पाण्याची तीव्र टंचाई सुरू आहे. अनेक वेळा तक्रारी करूनही नगरपालिकेकडून कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्याने नागरिकांचा संताप शिगेला पोहोचलाय. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पवन साळवे यांनी, पाहुयात.
आपण दौंड शहरात आहोत. दौंड शहराच्या मुख्य भागात आहोत. भीमनगर जवळील एक पुढील सम्राट नगर म्हणून आहे. त्या ठिकाणी 5 वर्षापासून पाण्याचा जो समस्या आहे ते पाण्याची समस्या येथील नागरिकांना भासवते. या ठिकाणी घरपट्टी येते, लाईट बिल येते, त्याचबरोबर पाणीपट्टी येते. अनेक घरपट्टीचं असेल तर पाणीपट्टी असेल, सर्व जो कर आहे तो कर येतो. त्याचबरोबर शाळेचा कर आहे. दौंड नगरपालिकेची शाळा नाही, मात्र शाळेचा कर देखील भरण्यासाठी यांना तगादा लावला जातोय. परंतु अद्याप देखील येथील नळांना जे नळ आहेत त्या नळांना अद्याप तरी पाणी आलेलं नाही. मात्र जो कर आहे तो कर मात्र दौंड नगरपालिकेचे अधिकारी द्यायला मात्र विसरत नाही. हा प्रकार या ठिकाणी घडलाय. या सर्व घटनेमधून असं दिसून येत आहे की दौंड नगरपालिकेच्या हद्दीमध्ये अनेक ठिकाणी भ्रष्टाचार चालू झाला असल्याचं आता शंका वर्तवली जाते. मात्र या ठिकाणी जी राजकीय नेते मंडळी असेल, येथील स्थानिक नगरसेवक होऊन गेले असेल, त्यांनी मात्र अद्याप तरी या ठिकाणी लक्ष घातले नसल्याने येथील नागरिकांनी आता संताप व्यक्त केला आहे. त्यासाठीच आपण येथील काही नागरिक आहे, काही महिला आहेत, त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत की त्यांना कोणत्या कोणत्या समस्येशी सामोरं जावं लागतंय. काय सांगाल, तुम्हाला कोणत्या समस्येशी सामोरं जावं लागतंय, काय अडचण आहे तुम्हाला या ठिकाणी?
सर्वात पहिलं तर आमच्या इथलं पाणी, जे की 20 वर्षाहून अधिक झाले तरी आमच्या इथे पाणी ही सुविधा अजिबात नाही. इथल्या ज्या महिला आहेत त्या कशा प्रकारे पाणी आणतात हे आमचं आम्हालाच माहिती आहे. इथे हिवाळा असो, पावसाळा असो किंवा उन्हाळा असो, पाणी तर प्रत्येकालाच गरजेचं असतं, पण ते कसं आणतो ते फक्त आम्हालाच माहिती आहे. जेव्हा केव्हा इथे आता रोड तर फक्त आत्ता झालाय, पण जेव्हा रोड नव्हता तेव्हा कितीतरी चिखलामध्ये बायका जाऊन पाणी वगैरे आणत होते. त्यामुळे इथली हालत फक्त इथल्या महिलांनाच माहिती आहे. अनेक नगरसेवक इथं आले, सगळेजण आले, इलेक्शन आले की येणार, काय काय खोटे आश्वासन देणार, परत 5 वर्षांनी तेच, पण इथले काही सुधारणा होत नाही.
काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी राहताय आणि खूप वर्षापासून राहताय, पण तुम्हाला या ठिकाणी पाण्याची काय समस्या भासते?
पाणीच नाही सर, आम्ही येऊन 20 वर्ष झाले आता पाणीच नाही.
तुम्ही पाणी कुठून आणताय आता सध्या पिण्यासाठी?
पाणी बाजारातून आणते आम्ही, चौकातून.
चौकातून आणताय पाणी.
हो, चौकातून आण, शिवाजी चौकातून.
इथून किती लांब आहे ते?
इथून नाही ना मात्र बरंच लांब आहे की 2-3 किलोमीटर आहे पाणी.
मग तुम्ही गाडीवर आणताय का?
गाडीवर आणते, कवा कवा पाणी बी नसतात, लेकरं रडतात तर पाणीच नाही आमच्या घरी. लोक कामाला गेले की गडी माणसं कामाला गेले की बाया माणसं असंच बसून राहतात.
काय काय सांगाल अजून, काय सांगताय, काय अजून कोणती समस्या या ठिकाणी जाणवते तुम्हाला?
काय नाही, पाण्याचा आमचा आम्हाला लय त्रास आहे. पाणी आम्ही चिखलातनं आणतो. आम्हाला यायला जायला रस्ता नव्हता एवढे दिवस, रस्ता झालेला आहे. पाण्याचं तेवढं सोय करून द्या आम्हाला.
पण आता तुम्ही याच्या अगोदर कोणत्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, काही काही नेते असतील त्यांना काही सांगितलं का या बाबतीत?
आता सांगितले सगळ्या जणाला म्हणतो आम्ही पाण्यासाठी सोय, ती लोक केलेच नाही एवढ्या दिवसात, तर आता काय करायचं?
काय सांगाल तुम्ही या ठिकाणी वास्तव्य आहात आणि तुमच्यासोबत एक भयानक घटना घडली, त्या घटनेच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
मला नळाचं बिल आलेलं आहे. नळाचं एक टिपकं बी पाणी आलेलं नाही आहे आणि ना त्यांनी 2200 रुपये मला बिल दिलेलं आहे. मी अर्ज वगैरे केला आहे, तर त्या अर्जाचं मी तुम्हाला पोच दाखवतो. आणि फक्त आश्वासन देतात ती लोक, फक्त आम्ही करू करू, आणि इथं कोण लक्षच देत नाही. आवक जावक नंबर सगळे
मग तुम्ही आतापर्यंत कर्मचारी असेल, अधिकारी असेल, त्यांना या संदर्भात काय माहिती दिली आहे का?
दर 8 दिवसाला जाऊन माहिती देतो, ती फक्त आश्वासन देतात, करू आम्ही तुमचं काम करू, आणि कोण काही लक्ष देत नाही.
पण आतापर्यंत काही ठोस पर्याय त्यांनी काही उपाययोजना असेल ते काढलेले नाही.
काही काही नाही, काही नाही. फक्त अर्ज देतो, फक्त पोच घेतो आणि काय फक्त आश्वासन देतात आणि येतच नाही कोण बघायला.
तुम्हाला जे 2200 रुपये आले ते भरले का तुम्ही?
मी आता भरले नाही बिल, एक पाणीच येत नाही तर कुठनं भरू म्हणलं. ते फक्त आश्वासन देतात, काय नाही होणार तुम्ही.
तुमची पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
मग तुम्ही आता कशा माध्यमातून आता तुम्ही त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी काय प्रयत्न करणार?
माहितीच्या अधिकारी मग त्यांच्यावर कारवाई टाकणार आहे. किंवा आम्हाला पाणी नळाचं कनेक्शन दिलं, एक टिपका पाणी नाही, 2200 रुपये आलेत, कशा संदर्भात आलेत?
आणि अजून ते अजून काही नगरपालिकेच्या माध्यमातून ते झाडांचा काही विषय आहे आणि त्याचबरोबर जी काही शाळा आहे नगरपालिकेची, हा काय प्रकार आहे?
हां, 910 शिक्षण कर लावलेलं आहे. नगरपालिकेची तर शाळा नाही आहे. मी ते शिवसाहेबांना विचारलं, 910 रुपये कर कशाचा आलाय, तर म्हणतात शिक्षण कर. मग नगरपालिकेची शाळा नाही, शिक्षण कर का घेता? आणि झाडं लावलेले कर 700 रुपये लावलेत, झाडं कुठं लावलेत नगरपालिकेने, मला दाखवा म्हटलं.
मग तुम्हाला या सगळ्या घटनेवर वाटतं का दौंड नगरपालिकेच्या ज्या घटनेमध्ये दौंड नगरपालिका हे खूप मोठ्या भ्रष्टाचाराचं मूळ असू शकतं,
ते सर्वात मोठा भ्रष्टाचार नगरपालिकेत होतो वाटतंय.
तुम्हाला वाटतंय?
ज्या ज्या टायमाला इलेक्शन येतं, ज्या ज्या टायमाला निवडणूक प्रक्रिया चालू होते, अनेक जाती धर्माचे, अनेक पक्षाचे, सर्वच पक्षाचे लोक तिकीट भरतात, फॉर्म भरून प्रक्रिया सर्व पूर्ण होते. त्यांनी एक पॉम्पलेट छापलं जातं, त्याला आपण आश्वासननामा हे म्हणतो. जाहिरात पूर्ण हे करतात, परंतु आज तक आहेत 20-20 वर्ष इथं नगरसेवक होऊन गेलेले एकच, अनेक आमच्या स्थानिक काही नगरसेवक, परंतु नगरपालिका जी नागरिक सुविधा पुरवते आम्हाला रस्ता, पाणी, गटर, नळ आणि स्वच्छता. अख्ख्या 25-30 वर्षात पहिली टाइम इथं फक्त रस्ता झालाय, कुठची स्वच्छता नाही. ड्रेनेज लाईन झाली ती पण 12 महिने तुंबलेले असतात, तिथं माणसं येत नाही. आणि नगरसेवक मानणारा माणूस जो पण आहे शून्य कामाचा नगरसेवक आहे, जो 20 वर्षाचा दावा लावतो राजकीय, आताही ते 13 नसून थांबायचं त्याच्या मुलासाठी आता प्रयत्न करतोय, परंतु कुठल्याही प्रकारचं काम एकही
जो कोणताही उमेदवार ज्यावेळेस निवडणुकीला थांबतो, निवडणुकीला थांबल्यानंतर त्याच्या जो प्रचारामध्ये जो जाहीरनामा प्रसिद्ध करतो, त्या अगोदरच्या ज्या नगरसेवकाने जो जाहीरनामा प्रसिद्ध केला त्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून तुमच्या ठिकाणी त्या जाहीरनाम्यामध्ये जी गोष्ट दिली होती ती आतापर्यंत केलेली आहे का?
एकही नाही केलेले. तो जो नगरसेवक होता तो खोटा होता, फक्त आमच्या इथं येतो मटण दारू हे माझी आई माझी मावशी करतो, पाया पडतो, थोडं भावनिक करतो. आमची महिला मंडळी जे थोडे भावनिक होऊन आपलं करतील, आज करतील उद्या करतील. तब्बल 20 वर्ष एकाच नगरसेवकांनी इथं राज्य केलं, परंतु कुठलंच विकास कामं इथं केलेलं नाही. नुसती फसवेगिरी केली आमचं आमचं म्हणून. परंतु ज्या ज्या टायमाला आम्ही कमीत कमी आत्तापर्यंत ह्या 100 ते 125 अर्ज आहेत माझे, मी तुम्हाला त्याची फाईल देऊ शकतो. अनेक आंदोलन हे पाण्यासाठी आम्ही केलेले आहेत. कुठल्याच प्रकारचे कसं तरी वाटलं होतं की प्रशासन आता एक 7 वर्ष झालं बसलं की बाबा नगरसेवक नाही, बरं झालं वाटलं होतं आम्हाला, प्रशासनाच्या माध्यमातून तरी काम होईल. पण गाडे मॅडमला पाणीपुरवठा अधिकारी आम्ही वारंवार पत्र दिले, अनेक वेळा त्यांना हे केलं, पण कुठल्या तरी जातीय द्वेषातनं आमच्या ह्या वार्डाकडे या प्रभागाकडे नगरसेवक आणि ते पाणीपुरवठा अधिकारी बघत होता, असं आमचं ठाम मत आहे. आणि नगरसेवक म्हणून जे पण येतं, आता परत नवीन प्रक्रिया चालू झाली 7-8-10 वर्षानंतरनं, आतापर्यंत तेच नगरसेवक तेच तोंड घेऊन येणार आहेत, तेच खोटं आश्वासन देणार आहेत. मताची भीक मागत असताना मताला त्या टायमाला मतदारांना राजा म्हणतील आणि परत 5 वर्ष त्याच मतदारांना भिकारी म्हणून अर्ज देण्यासाठी, निवेदन देण्यासाठी नगरसेवकांना नाही का वारंवार आमचं इथं हे नाही, आमचं इथं ते नाही. परंतु तो नगरसेवक इथं एकदा निवडून आल्याच्या नंतर ना कुठल्याही प्रकारचं काम इथं केलं जात नाही. किंबहुना आमच्यातले काय स्थानिक जे आहेत ते तर जाब विचारत नाही. जो नगरसेवकचा अर्थच असा आहे की नगरसेवक म्हणजे त्या जनतेचा नोकर, तिथल्या प्रभागाचा नोकर. परंतु निवडून आल्याच्या नंतर तो असं समजतो की त्याचा राजाच आहे, मालकच आहे, अशी सर्वांची भावना झालेली आहे. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, लोकसेवक आणि जनसेवक हे जनतेचे नोकर असतात, परंतु हे डायरेक्ट म्हणतात आम्ही तुम्हाला 500 दिले, आम्ही तुम्हाला 1000 दिले, कामं का करू, अशी म्हणणारे नगरसेवक ह्या वार्डात निवडून आलेले आहेत. आम्हाला असा प्रश्न पडला की आता मतं द्यायचे का त्याच्यावर बहिष्कार घालायचा?
तुमचं काय आता काय म्हणणं आहे की नगरपालिकेमध्ये हद्दीत असावं का अजून कुठं?
नाही नाही, नगरपालिका हद्द म्हणजे ही ग्रामपंचायतपेक्षाही दुरावस्था घाण आहे. कारण एखाद्या बाकीच्या जर ग्रामपंचायतची लोकसंख्या बघितलं तर 50,000 प्लस असते, तिथं सुविधा असतात. आज 2 फुटाचे रस्ता होतोय, नळ होतोय, पाणी होतंय, पण आमच्या इथं काहीच होत नाही.
पाहिलंच की तुम्ही या ठिकाणी महिला आहे, महिलांनी देखील आपली व्यथा मांडली. त्याचबरोबर अजून एक स्थानिक नागरिक आहेत, त्यांनी घरपट्टी संदर्भ पाणी पट्टी संदर्भात देखील माहिती दिली. त्याचबरोबर येथील जे स्थानिक जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी देखील कशा प्रकारे दौंड नगरपालिका असेल, अनेक शासकीय कामे असेल त्या त्यांच्या माध्यमातून त्यांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. मात्र कोणत्याही प्रकारे प्रशासनाकडून देखील कोणत्याही उपाययोजना केली नसल्याने आता त्यांनी संताप व्यक्त केला आहे. नक्कीच दौंड नगरपालिका कशा पद्धतीने ह्या सर्व घटनेकडे पाहतंय आणि ते स्थानिक नागरिकांना कशा प्रकारे न्याय देण्याचा प्रयत्न करते हे देखील आता तितकंच महत्त्वाचं ठरणार. पवन साळवे, News Uncut, Daund.